सोलापूर शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या टाकळी सोलापूर मुख्य पाईपलाईनवर सोरेगाव येथे देगाव शाखा कालवा व हत्तूर नाला येथे जोडणीचे काम 1 व 2 एप्रिल रोजी घेण्यात येणार आहे. या अंतर्गत जोडणी व अन्य दुरुस्तीच्या कामाकरता टाकळी पंप हाऊस बंद ठेवण्यात येणार आहे. परिणामी शहराचा पाणी पुरवठा एक रोटेशन करता 5 दिवसाआड होणार आहे. अत्यल्प पावसामुळे सध्या उजनी धरण वजा 36% आहे. त्यामुळे धरणाजवळ दुबार पंपिंग करून पाण्याचा उपसा करण्यात येत आहे. अशातच हिप्परगा तलावातील पाण्याची पातळी अत्यल्प आहे. या दोन्ही बाबींचा विचार करता शहराला पाण्याची कमतरता भासणार आहे. यामुळे पाण्याचा जपून वापर करणे नागरिकांना भाग आहे. 1 व 2 एप्रिल रोजी घेण्यात येणाऱ्या शटडाऊनमुळे एका रोटेशनसाठी शहराला 5 दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे, असे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने कळवले आहे. औज बंधारा येथील उपलब्ध पाण्याचा साठा जास्तीत जास्त टिकवण्याकरता शहरातील मेडिकल पंपगृह, जुळे सोलापूर MBR, Nehru Nagar टाकी परिसर व सोरेगाव पाईपलाईनवरील पाणीपुरवठा यापुढे 5 दिवसाआड होणार आहे. त्यामुळे या लाईनवर अवलंबून असलेल्या नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा, असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाने केले आहे.